जनाबाईचा अभंग. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर. गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी. गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी. बंका कडेवरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी. बंका कडेवरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी. जना म्हणे रे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा. जनी म्हणे रे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा. पंढरीनाथ भगवान की जय.